तुम्हाला लिहून देते, माझ्याकडून लिहून घ्या, गॅरंटी सांगते. हे जे इथे जे धंदे लावतात, तीस वर्षापासून लावतात, चाळीस वर्षापासून लावतात, रोज लावेल. हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे, दीडशे मीटरच्या आत सिलेंडर नाही, रोज दिसेल दादा तुम्हाला, रोज. मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा, रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू?
मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहेच.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्याकडे.
हा हा नाही, हा हा
रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाहीत. मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही, हा, त्यामुळे बिनधास्त लाव, रडायचं नाही.
हम्म, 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 हम्म.
सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये आहे डोंबिवलीत राहणाऱ्या एका मराठी तरुणीचा. तिचे काही रडण्याचे व्हिडिओ हे व्हायरल झाल्यानंतर मनसे नेते आणि Raj Thackeray ंनी दखल घेत संपूर्ण विषय नेमका काय आहे हे जाणून तिला मदत करण्याचं ठरवलंय. नेमका हा विषय काय आहे तर ही मुलगी डोंबिवलीच्या स्टेशन परिसरात मेहनतीने स्वाभिमानाने शॉर्मा विकत होती. संपूर्ण मुंबई या मुलीला डोंबिवलीची शॉर्मा गर्ल म्हणून ओळखते. तिचं नाव आहे Ekta Sawant. डोंबिवली स्टेशन परिसरात Ekta Sawant ही केवळ शॉर्मा विकणारी मुलगी नाहीये, तर ती एक सोशल मीडियावर रील स्टार सुद्धा आहे. इंस्टाग्रामवर तिचे तब्बल पन्नास हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत. इतकंच नाही तर तिचे व्हिडिओ लाखो लोक पाहतात. पण या सगळ्या प्रसिद्धी पलीकडे तिचं आयुष्य मात्र खूप कठीण चाललं होतं. मिळालेला जॉब सोडून तिने डोंबिवली स्टेशनच्या बाहेर छोटासा शॉर्माचा स्टॉल लावून आपला उदरनिर्वाह करायचं ठरवलं. रोज संध्याकाळी ती शॉर्मा विक्रीचा व्यवसाय करत असायची आणि त्याचे काही रील्स सोशल मीडियावरती अपलोड करायची. पण गेल्या काही महिन्यांपासून तिच्या याच स्टॉलवरून मोठा वाद सुरू झालाय. KDMCच्या फेरीवाला कारवाई पथकाकडून वारंवार फक्त तिच्यावरच कारवाई केली जात असल्याचा आरोप एकताने केलाय. मग शेवटी या कारवाईला कंटाळून तिने काही दिवसांपूर्वी तिचा पहिला व्हिडिओ हा सोशल मीडियावरती शेअर केला होता. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांकडून तिला सपोर्ट मिळाला, पण तरी सुद्धा तोडगा न निघाल्याने तिने आणखीन एक व्हिडिओ बनवले, ज्यात तिने म्हटलंय की तिच्या शेजारी अनेक परप्रांतीय फेरीवाले बिनधास्तपणे टपऱ्या लावून बसलेले असतात, मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. इतकंच नाही तर एकताने असंही सांगितलंय की माझ्याकडून रोज तीनशे रुपये हप्ता घेतला जायचा, तरीही माझा स्टॉल हटवण्यात आला आहे. हा आरोप ऐकून अनेक लोक हे संतप्त झाले. यानंतर या घटनेविरोधात एकताने थेट इंस्टाग्रामवर पोस्ट करत आपली व्यथा मांडली. लाखो लोकांनी तो व्हिडिओ देखील पाहिला, शेअर केला आणि हा आवाज थेट मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला. Raj Thackeray यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली आणि मनसेचे नेते Avinash Jadhav यांना डोंबिवलीत पाठवलं.
Avinash Jadhav कार्यकर्त्यांसह डोंबिवलीत दाखल झाले. त्यांनी थेट स्टेशन परिसरात जाऊन Ekta Sawant यांची भेट घेतली. तब्बल एक तास त्यांनी एकताशी चर्चा केली, तिची संपूर्ण बाजू ऐकून घेतली आणि तिला ठामपणे सांगितलं की तू निर्भयपणे दुकान लाव, मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. तसेच Avinash Jadhav यांनी महापालिकेच्या दुटप्पी धोरणावर जोरदार सवाल देखील उपस्थित केले. परप्रांतीय फेरीवाल्यांनंतर मेहरबान आणि मराठी मुलीवर कारवाई हे चुकीचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अखेर मराठी माणूस मेहनत करून व्यवसाय करत असेल तर त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू, असं ठाम आश्वासन देखील मनसेकडून तिला देण्यात आलंय. इतकंच नाही तर या प्रकरणात Raj Thackeray स्वतः KDMC आयुक्तांशी थेट चर्चा करणार असल्याचं आश्वासनही Ekta Sawant यांना देण्यात आलंय. त्यामुळे या प्रकरणाला आता थेट राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर महत्त्व आलंय. पण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.